नमस्कार, Nirja's Creative Cornerवर मी नीरजा तुमचे स्वागत करते. मराठमोळं सौंदर्य म्हटलं की नाकातली नथ ही आलीच पाहिजे. त्याशिवाय मराठी स्त्रीचा शृंगार अपूर्णच असतो. नाकात नथ आली की स्त्रियांच्या सौंदर्याला एक वेगळाच उठाव येतो. तिचं हे खुललेलं रूपच महाराष्ट्राची खरी ओळख असते. नथीमुळे स्त्रीच्या सौंदर्यामध्ये अधिकच भर पडते. नथ घालून नाक मुरडून दाखवण्यात एक वेगळीच मजा असते. सो अशाच हँडमेड नथी आजकाल खूप लोकप्रिय होत आहेत. त्याबद्दल आज मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. हँडमेड नथीसाठी लागणारे रॉ मटेरियल, रॉ मटेरियल कुठे मिळेल, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग सुरुवात करूया. तर या बेसिक नथ बनवण्यासाठी आपल्याला या सर्व साहित्याची गरज असते. मी तुम्हाला एक एक साहित्याची ओळख करून देते. पहिलं ज्वेलरी बनवायचं म्हटलं तर आपल्याला टूल्स इम्पॉर्टंट असतात. त्या टूल्समध्ये आपल्याला कटर लागेल, त्यानंतर राऊंड नोज प्लायर लागेल नथला शेप देण्यासाठी, त्यानंतर हा प्लायर लागेल, ठीक आहे. त्याच्यानंतर मेन नथमध्ये असतं जी वायर असते, ज्यावर जे जी वापरून आपण नथ बनवतो. सो ही वायर गेजमध्ये येते. मोती, क्रिस्टल, हे गोल्डन मनी हे एम एममध्ये येतात, पण ह्या ज्या वायर्स आहेत त्या गेजमध्ये येतात. सो सर्वप्रथम ही आहे एटीन गेजची वायर. पहा, अजून एक सांगते, तर वायरमध्ये कसं असतं, जेवढा नंबर ऑफ गेज वाढत जाणार तेवढी वायरची थिकनेस, ही जी वायरची थिकनेस आहे ती कमी होत जाणार. आता ही एटीन गेजची वायर आहे, त्याची थिकनेस जाड आहे. ही आपण प्रेसची नथ बनवण्यासाठी ही वाली वायर आपण वापरतो एटीन गेजची, ठीक आहे. त्याच्यानंतर ही आहे ट्वेंटी गेज वायर. बघा, ह्या एटीन गेजच्या वायरपेक्षा ह्याची थिकनेस कमी आहे, बरोबर.
सो ही ट्वेंटी गेज वायर आहे. ही आपण मंगळसूत्र बनवण्याचं, मंगळसूत्राचं पेंडंट बनवण्यासाठी किंवा मग नाकातील नथ बनवण्यासाठी किंवा मग लाईटवेट नथ बनवण्यासाठी ही वायर आपण यूज करतो. बघा, ही हाताने दाबली तरी ती इझिली फोल्ड होते. त्यानंतर ही आहे ट्वेंटी टू गेजची वायर. ही जास्त करून नाही वापरली जात, पण ही मी दाखवते तुम्हाला की ट्वेंटी टू गेजची वायर येते. ही पण आपण मंगळसूत्राचं पेंडंट, लाईट वेट नथ किंवा मग नाकातली नथ बनवण्यासाठी वापरू शकतो. आता ही आहे ट्वेंटी फोर गेजची वायर. बघा, ह्याचा थिकनेस अजून कमी झालेला आहे. मी दाखवते. ही होती एटीन गेज, एटीन गेजची वायर आणि ही आहे ट्वेंटी फोर. बघा, जेवढा गेज वाढला तेवढा त्याचा थिकनेस कमी होत गेला. सो ही जी ट्वेंटी फोर गेजची वायर आहे ती आपण सूर्यानथ बनवण्यासाठी वापरतो. हे जे सूर्याचे हे जे आहेत सूर्याचे, हे बनवण्यासाठी आपण ही ट्वेंटी फोर गेजची वायर वापरतो. त्यानंतर हे जे स्पायरल आहे हे स्पायरल बनवण्यासाठी ही ट्वेंटी फोर गेजची वायर वापरतात आणि नाकातील नथ बनवण्यासाठी ही ट्वेंटी फोर गेजची वायर ही वापरली जाते. ज्यांच्या नाकाचा होल बारीक आहे त्यांच्यासाठी आपण ही ट्वेंटी फोर गेजची वायर वापरू शकतो. हे झालं वायरबद्दल. आता ही झिरो पॉईंट थ्रीची गेज वायर, ही वायर सर्वात इम्पॉर्टंट आहे कारण हीच आपल्याला सर्वात जास्त लागते. ही याच वायरने आपण नथ पूर्ण बांधतो. या वायरने झिरो पॉईंट थ्रीच्या वायरने आपण ही नथ बांधण्यासाठी वापरतो. ठीक आहे. आता गोल्डन मनी, आपल्याला कोणत्या कोणत्या साईजचे गोल्डन मनी लागतात, तर हे आहेत पाच एम एमचे गोल्डन मनी. त्यानंतर चार एम एमचे गोल्डन मनी लागतात आपल्याला. पाच आणि चार एम एमचे गोल्डन मनी आपल्याला जास्त नाही लागत, बट हे जे आहेत हे दोन एम एमचे आहेत, हे झिरो एम एम आहे. तुम्ही झिरोच्या ऐवजी वन एम एम ही वापरू शकता किंवा टू एम एमच्या ऐवजी थ्री एम एम ही गोल्डन मनी वापरू शकता. सो हे आपल्याला सर्वात जास्त यूज होतात आणि हे मायक्रोप्लेटेड आहेत, म्हणजे हे खराब होत नाहीत, हे जसेच तसेच राहतात, ह्यांना काहीच होत नाही हे मायक्रोप्लेटेड असल्यामुळे. सेम ह्या वायरसुद्धा मायक्रोप्लेटेडच आहेत.
तर ह्या वायरमध्ये अशी पण ही वायर येते, ही ब्रासची असते, ह्याला गोल्डन पॉलिश नसतं, पण आपण ह्याच गोल्ड पॉलिशवाल्याच वायर वापरायच्या आहेत. हे झालं आता गोल्डन मनी. आता मोती, मोतीमध्ये आपल्याला पाच एम एमचे मोती, त्याच्यानंतर हे चार एम एमचे मोती आहेत ते लागतात, आणि त्याच्यानंतर हे तीन एम एमचे मोती. तीन एम एमचे मोती जर तुम्हाला लाईट वेट छोटी नथ बनवायची असेल तर तीन एम एमचे मोती वापरतात आणि मोस्ट ऑफ the time चार एम एमचेच मोती वापरले जातात नथ बनवताना, आणि पाच एम एमचे फार कमी लागतात. पाच एम एमचे एवढे यूज नाही होत. ते पाच एम एमचे मोती युपिन बनवण्यासाठी वगैरे यूज करतात जास्त करून, मंगळसूत्राचं पेंडंटसाठी हे यूज होतात. नथीसाठी चार एम एम आणि तीन एम एम. त्याचप्रमाणे आपल्या ह्याला हे अशा प्रकारचे राईस पर्लसुद्धा लागतात नथ बनवण्यासाठी. हे आता मोतीनंतर आपल्याला क्रिस्टल्स लागतात. क्रिस्टलमध्ये दोन जे आपले फेवरेट कलर आहेत, ग्रीन आणि रेड. सो हे सहा एम एमचे क्रिस्टल आहेत राऊंड शेपचे ग्रीन कलरमध्ये, आणि हे रेड कलरमध्ये सहा एम एमचे क्रिस्टल आहेत. त्यानंतर आपल्याला हे ड्रॉप शेप लागतात, ग्रीन कलर आणि रेड कलर. हे अशा प्रकारे या ह्याच्यासाठी आपल्याला हे ड्रॉप शेपचे कुंदन लागतात. आता मला एक क्वेश्चन होता की ताई, आपण तुम्ही जी ही वायर वापरली आहे, मी इयरिंग्स बनवलं होतं, इयरिंग्सच्या व्हिडिओवर कमेंट आली होती की ही जी स्प्रिंग आहे जी आपण बनवली आहे त्याचा रंग फेड होत नाही का? तर हो, जर तुम्ही ह्या वायरपासून बनवता, आता मी ही याच वायरपासून बनवलेली आहे स्प्रिंग, तर ह्याचा रंग बघा फेड झालेला आहे. बट जर तुम्ही मायक्रोप्लेटेड थर्टी गेज वायरपासून, हे बघा पातळ आहे नाही, मायक्रोप्लेटेड थ थर्टी गेजच्या वायरपासून जर स्प्रिंग बनवताय तुम्ही तर ही काळी पडत नाही. मी तुम्हाला दाखवते, हे पहा, हे इयरिंग्स मी पाच महिन्यापूर्वी बनवलेले आहेत. बघा ही स्प्रिंग जशीच्या तशी आहे, त्याला काहीच झालेलं नाही ह्या स्प्रिंगला.
सो तुम्ही स्प्रिंग बनवण्यासाठी ही अशी जी थर्टी गेजची वायर येते ती वापरत जा, ही वायर वापरण्यापेक्षा तुमची नथ काळी पडणार नाही. ओके, आता पुढचा प्रश्न की ताई मटेरियल कुठून घेता? सो आता मी राहते मुंबईमध्ये, त्याच्यामुळे मला इथे मटेरियल इझिली मिळून जातं. दुसरा प्रश्न होता की तुम्ही मटेरियल प्रोव्हाइड करता का? तर हो, मी मटेरियल प्रोव्हाइड करू शकते, पण मटेरियल प्रोव्हाइड करताना मी जे आहे ते सांगते. मी मार्केटमध्ये जाणार, मटेरियल घेऊन येणार आणि मला ते म्हणजे आता मी मला हे चारच पाचच ड्रॉप शेप हवे आहेत तर मला पाचच द्या, तर हे असं नाही होत. पूर्णच्या पूर्ण माळ मला घ्यावी लागते, तर मला ते असं घाऊक घ्यावं लागतं. माझे तिथे म्हणजे त्याच्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट होणार, मी तिथपर्यंत जाणार, माझा टाईम इन्व्हेस्ट होणार. तर मी जे तुम्हाला सेल करणार त्याच्यावर मी माझं मार्जिन लावणार ऑब्व्हियसली. तर तुम्ही हे ध्यानात ठेवूनच जर तुम्हाला मटेरियल हवं असेल माझ्याकडून तर तुम्ही मला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा कॉन्टॅक्ट नंबर इथे मेन्शन करेन साईडला, त्या नंबरवर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आता ही झाली आहे बेसिक नथची इन्फॉर्मेशन. आता ह्या या पुढील व्हिडिओमध्ये आपण या ट्रेडिशनल नथ, ह्या बेसिक ट्रेडिशनल नथ कशा बनवायच्या त्या आपण पाहणार आहोत. सो स्टे ट्यून आणि जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर मग आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येत्या व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.